चला आज मस्त असं झणझणीत मातीच्या तव्यावर बेसन करूया. इथे मी कांदा कट करून घेतला आहे, हिरवी मिरची कट कट केली आणि कोथिंबीरसुद्धा कट करून घेते. आता हे मातीच्या तव्यावर थोडंसं छान असं तपलं आहे, थोडंसं तेल टाकून घेते. आणि हे मातीचा तवा वापरायच्या अगोदर याला मी पाण्यामध्ये भिजत घातलं होतं, नंतर त्याच्यावर आपलं तेल लावून घेतलेलं आहे, जे आपण भाजीसाठी वापरतो ते. आता इथं तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली, जिरं मोहरी छान तडतडली की थोडासा कांदा टाकलेला आहे, थोडीशी हिरवी मिरची हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे थोडीशी, त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मातीच्या तव्यावरल्या भाज्या खूप छान होतात हा. आता एक टमाटर घेतलं, टमाटर धुवून घेतलं आहे स्वच्छ, त्याला कट करून घेते. तुम्ही याचे टमाटर छोटं किंवा मोठं जशी तुम्हाला साईज आवडते तशी ठेवू शकता. आता मी अर्धा टमाटर टाकलेलं आहे, त्याला बारीक कट करून परत त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हळद टाकलेली आहे आणि असं हळद टाकून छान मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकलं. झणझणीत असं बेसन आणि त्याच्यासोबत भाकर. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं करून याला छान असं बेसन याच्यामध्ये बेसन पीठ सोडून छान असं वरून घ्यायचं आहे. खायला खूप छान लागते अशी मातीच्या तव्यावरच्या भाज्या ते. बघू शकता आपलं बेसन किती छान असं दिसायला आहे. छान शिजायला पण वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं कोथिंबीर टाकून. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशा कशासोबत खाऊ शकता. खायला खमंग एक दोन मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे.